उद्या धारावीत ठाकरे गटाचा मोर्चा आहे सर. धारावीत खरं तर सरकारकडनं परवानगी मिळाली नाहीये, पण ठाकरे गट आहे किंवा इतर नेते असतील, मोर्चा काढण्यावर ठाम आहे.
मोर्चा काढण्यावर ठाम आहे.
ठीक आहे, आता त्यांनी जर त्यांचा मोर्चा ठरवलेला असेल त्याला आमचं काय म्हणणं नाही, परंतु <clears throat> सरकारने का नाकारलाय, कशामुळे, कायदा कानून किंवा कशामुळे ते कल्पना नाही, पण हरकत नाही, त्यांनी त्यांचं काम करावं, सरकार सरकारचं काम करावं.
कल्याणमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा आदित्य ठाकरेंनी केलेली आहे शिंदेच्या विरोधात. काय
चांगली बाब आहे, स्वागत करू त्यांचं, कारण असा उमेदवार आम्हाला पाहिजे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे.
आव्हान दिले ते?
पहिले वरळी जर त्यांनी आता सांभाळली, आदित्यंसारखा जर वरळी जर त्यांनी त्यांची सांभाळली तरी मला वाटतं पुरे आहे. पहिले विधानसभा सांभाळू द्या, मग त्यांना लोकसभेचे विचार करू द्या, असं मला वाटतंय.
सर, आमदार अपात्रतेवरती सुनावणी पुढे गेलेली आहे.
सर,
सुनावणी नाही गेली पुढं, आमची सुनावणी झालेली आहे. आता कोर्टाकडे जी काय अध्यक्षांनी परवानगी मागितली होती त्यांना निर्णय करण्यासाठी जी मुदत मागितली होती ती त्यांनी दिलेली आहे आणि ती 10 जानेवारीपर्यंत काहीतरी मुदत दिलेली आहे असं कळतंय. तर हरकत नाही आहे की अध्यक्ष जे काय त्यांना मुदत हवी ती मिळाल्यानंतर जो काही निर्णय आहे त्याचा व्यवस्थित अभ्यास करतील आणि निर्णय करतील.
दिशा सालियान प्रकरणात तुम्ही SIT चौकशी लावली आहे ठाकरेंची, आदित्य ठाकरेंची, पण त्या गटाकडनं असं सांगितलं जातं की धारावीचा जो मोर्चा आहे तो दाबण्यासाठी हा मुद्दा पुन्हा पुन्हा काढला जातोय, कारण आम्ही अदानींच्या विरोधात हा मोर्चा काढतोय.
आणि त्याला जोडूनच आहे सर, राज ठाकरेंच्या मिसेसने समर्थन केलेलं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये.
आदित्य असं करू शकणार नाही.
नाही, ठीक आहे ना, जर नसेल तर चांगली बाब आहे, मग घाबरण्याचं काय कारण नाही. ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
सीबीआयने क्लीन चिट दिलंय यापूर्वी.
आणि चौकशी अंती जर काही नसेल तर मुद्दाम आणि चुकीचं कोण काही करणार नाही आणि त्याप्रमाणे मग त्यांना क्लीन चिट मिळेल.
सीबीआयची चौकशी झाल्यानंतर परत SIT नेमणं कितपत आहे?
हा, तो जो
कधी कधी जर एखाद्या अधिकाऱ्याने काही त्रुटी राहिलेली असेल आणि जर नंतर निदर्शनास आली असेल तरच ते होतं, परंतु जर यांना खात्री आत्मविश्वास आहे तर मला वाटतं सामोरं जायला काही हरकत नाही.
पण मोर्चाला परवानगी द्यावी असं वाटतं तुम्हाला सरकारने?
आता कायदा कानूनच्या बाबतीमध्ये जर काय बाब असेल, कारण सगळे मंडळी आम्ही नागपूरला आहोत, बरेचसे अधिकारी वर्ग पण नागपूरला आहे, तिथला बंदोबस्त पण नागपूरला आहे आणि त्याच्यामुळे कदाचित जर तसं असेल तर त्यांनी नाकारले असेल, पण आम्हालाही त्याची पूर्ण कल्पना नाही आहे, पण हरकत नाही आहे. जर असेल त्यांनी त्यांचं ठाम असतील तर मग सरकार पण सरकारच्या ह्याच्यामध्ये ठाम राहील.
सर, आपलं मंत्रिपदाचा कुठेपर्यंत सध्या विषय आहे?
बच्चू
कारण आपण गेल्या मध्ये एका भाषणादरम्यान खुद्द देवाला सुद्धा साकडं
पुण्यात होतात,
हा
पुण्यात
घातलं होतं.
महादेवा
काय नेमका प्रकार
होतात म्हणून आता पुण्यात आले तर परत प्रश्न
काय
मंत्रीपद आणि रायगडचं
आहे.
प्रश्न
पालकमंत्रीपद काय?
रायगडचं पालकमंत्रीपद आमची वाट पाहते, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. आता ज्या वेळेला बघूया, आता अधिवेशन झाल्यानंतर जर विस्तार झाला तर त्याच्यामध्ये आम्हाला घेतील आणि पालकमंत्री पण देतील.
बच्चू कडूंनी एक ट्विट केलेलं आहे छगन भुजबळांच्या विरोधात.
संजय राऊतांनी पुण्यात
सभागृहात ते म्हणले होते की गाव सरपंचाला ओबीसी असल्यानं येऊ दिलं नाही, गावबंदी केली. पण बच्चू कडूंनी ट्विट केले, ते म्हणतात की तशी परिस्थिती नव्हती, छगन भुजबळ सभागृहात खोटं बोलतायत. जाणीवपूर्वक छगन भुजबळ तेढ निर्माण करताय असं वाटतं.
बच्चू कडूंनी जर माहिती घेतली असेल तर त्यांना ती कल्पना आहे, आम्हाला काय त्याची कल्पना नाही आहे. आणि एखाद्या गावात जर काय तशी अडचण निर्माण झाली असेल तर ते खात्री करून बोललेलं बरं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे हल्ली लोक शब्द शब्द पकडतात. त्यामुळे बच्चू कडू आणि छगन भुजबळ हे आता आम्ही सोमवारी गेल्यानंतर त्याची माहिती घेतो आणि मग आपल्याला सांगतो.
छगन भुजबळांच्या एकूण भूमिकेवरती काय तुमची प्रतिक्रिया?
आता ते ओबीसीसाठी त्यांचं म्हणणं आहे, लढतायत, आमचं त्याबद्दल काही दुमत नाही आहे. <clears throat> पण आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी मराठ्यांबद्दल काय बोलू नये, आक्षेपार्ह बोलू नये आणि त्यांच्याबद्दल पण कोणी काय बोलू नये, हाच आमचा त्यातला तर
ते सत्तेत असतानाच आवाज उठवत आहेत की सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. जयंत पाटील साहेबांनी त्यावरतीच बोट ठेवलंय की असं भूमिका घेणं कितपत योग्य आहे?
देत आहेत ना, सरकारच लक्ष देत आहे.
म्हणजे सरकार
मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात सरकार लक्ष देत आहे, समिती गठीत केलेली आहे, शिंदे कमिटी नेमलेली आहे. तर
नाही, म्हणजे त्यांचा विश्वास नाही आहे का सरकारवरती, भुजबळ साहेबांचा?
कोणाचा
भुजबळांना.
त्यांना गेल्यावरती विचारतो आम्ही,
सर, एक प्रश्न असा आहे ना की ललित पाटील प्रकरणी संजय राऊतांनी पुण्यात जाहीर सभेत असं प्रतिपादन केलं होतं की या सगळ्या प्रकरणात शिंदे गटाचे दोन मंत्री आहेत, म्हणजे तुमचे सहकारी. कसं बघता? कारण
प्रूफ करून द्यावे त्याने, आणि तसं असलं तर मग मुख्यमंत्री त्याचा निर्णय घेतील. पण त्याने कोणी जे काय बोलणार आहे त्यांनी काहीतरी प्रूफ करून द्यावं आणि प्रूफ जर सिद्ध झाला तर मग आपले मुख्यमंत्री त्याच्यावरती काय निर्णय घ्यायचा तो घेतील.
सर, दादा भुसे आणि गोडसे खासदार यांच्या समोरचे फोटो व्हायरल झाले.
जर तसं काय असेल, थोडं जरी क्ल्यू काय त्यांच्याबरोबरचा असेल तरी आपले मुख्यमंत्री कोणाला पाठीशी घालणार नाहीत, हा आमचा ठाम विश्वास आहे.
Thank you.
Thank.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.